महावितरणच्या गलथान कारभारामुळे कुडनूर येथे शॉर्ट सर्किट होऊन आग लागली आहे. कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दुष्काळाशी शेतकरी दोन हात करत असताना त्यांना विद्युत विभागाच्या नियोजनशून्य कारभाराचाही नाहक त्रास सहन करावा लागतोय. जत तालुक्यातील कुडनूर येथील महावितरण कंपनीच्या ढिसाळ कारभारामुळे भंडारे वस्तीजवळील ट्रान्सफॉर्मरजवळ शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.
मी सध्या भंडारी डीपी कुडनूर येथे उभा आहे आणि हा तुम्ही समोर परिसर पाहताय. हे आता सध्याला आम्ही पळत आलो सगळे शेतकरी आणि वरून पार्किंग वायरला झोल असल्यामुळे स्पार्किंग वायरला वायर चिकटून स्पार्किंग झालेला आहे आणि त्या स्पार्किंगचा परिणाम आता सध्याला हे जे जळायला लागलेलं आहे, गवताला आग लागलेली आहे. शेतकरी विझवाय आग विझवायचा प्रयत्न करतायत पण आग काय आटोक्यात येत नाही आहे, कारण वाळलेलं गवत असल्यामुळे. आणि हा जो डी पी आहे ॲक्च्युली हा श- पूर्ण शेतकऱ्याच्या रानाच्या मध्ये आहे, तर तो शेत डी पी एका साईडला शिफ्ट केल्यानंतर रस्त्याच्या कडेला सगळे कामं म्हणजे मेंटेनची कामं वगैरे कामं करायला सुद्धा व्यवस्थित होत आहे. तर एम ई सी बीने याच्यामध्ये लक्ष घालून आता सध्याला आमच्या इथं बघा परिस्थिती अशी आहे की आम्ही शेतकरी पळत पळत आलो, इथं आगला यायला वाट नाहीये, पण कसं तरी वाटत ना पडत धडपडत आलेलो आहे. आणि ही आता अवस्था तुम्ही बघता या डीपीच्या हे जे डिस्ट्रीब्युशन बॉक्सची, तर तो बॉक्स असा प- अशा परिस्थितीमध्ये आहे आणि इथं स- पूर्णतः येण्या जाण्यासाठी फार प्रॉब्लेम होतोय. तरी एम ई सी बीने याच्यामध्ये लक्ष घालून हा जो डी पी आहे तो एका रस्त्याच्या कडेला शिफ्ट करून अ, द्यावा अशी सर्व शेतकऱ्यांची मा एम ई सी बीकडे मागणी आहे. तरी जवळपास आता शेतकऱ्यांचं बऱ्या साईडच्या शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. तर अ, आग विझवायचा प्रयत्न करतायत पण काय आग आटोक्यात येत नाही. शेजारी गव्हाची शाळवाची अ, पिकं आहेत आणि ते आता शेतकरी आपापल्या परीनं प्रयत्न करत आहेत की बाबा आग विझावी, पण गवत वाळलेला अस गवत वाळलेलं असल्यामुळं अ, आग वि- आटोक्यात येत नाही. आता कुठंपर्यंत आग जाईल याचा काय अंदाज नाही, पण अ, प्रयत्न तर चालू आहेत, अशी परिस्थिती आहे. तर एम ई सी बीने लवकरात लवकर लक्ष घालून हा जो डी पी आहे हा रस्त्याच्या कडेला सु सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करावा अशी सर्व शेतकऱ्यांची आमच्या इच्छा आहे. इच्छा म्हणण्यापेक्षा मागणी आहे. तरी शेतकऱ्यांनी एम ई सी बीने याच्यात लवकरात लवकर लक्ष घालून हे काम करावं अशी अपेक्षा आहे.